आज मी तुम्हाला चिकन डोसा बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे मी इथे अर्धा किलो रवा घेतला आहे, पाव किलो मैदा घेतला आहे आणि पन्नास ग्राम कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे, ग्रीन चिली फ्लेक्स घेतली आहे थोडीशी, छोटा स्पून आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. व्हिनेगर टाकते मी आता याच्यात, एक चमचा अंदाजाने ते पडलेलं आहे आणि सोया सॉस. आता मी हे बोनलेस चिकन एक पाव घेतलेलं आहे, याचा किमा करून आणलेला होता, तो शिजवला. आता याच्यामध्ये मी काय काय टाकलेलं आहे, अद्रक लसणाची पेस्ट, मिरची पावडर चवीपुरती आणि हळद आणि मीठ टाकलेले आहे. आता हे शिजवलेलं आहे मी चांगलं. याला असं मॅश करून घेऊया. हे मिश्रण मी याच्यात टाकते, पाणी टाकून चांगलं पातेलं धुवून घेऊया. जेवढं याला पाणी लागेल तेवढंच घ्यायचं आहे. आणि कोथिंबीर, आता मी चीज घेतलेलं आहे. चांग इथे तवा गरम झालेला आहे आपला. मिश्रण होईपर्यंत आपण तवा गरम करून ठेवायचा. तवा जास्त गरम झाला याच्यात कॉर्नफ्लॉवर टाकणं गरजेचं आहे, कारण याच्यात कॉर्नफ्लॉवरने आपला डोसा कुरकुरीत होईल मस्त छानपैकी. आता साईडनी तेल सोडायचं याला. आता गॅस मी कमी करते, दोन मिनिटासाठी कमी करायचं आहे. बघा एकदम छानपैकी मस्त झाला हा. याच्यावरती तुम्ही रेड चिली फ्लेक्स पण टाकू शकता. आता थोडं आपण प्रेस करायचं याला असं आणि गॅस फास्ट ठेवायचा. आणि याची आपण ग्रीन चटणी चटणी मी तुम्हाला दाखवलेलीच आहे यूट्यूबमध्ये, ती बनवायची आणि या डोशासोबत खायची.
आता आपण याला पलटी करूया. बघा, आपला डोसा काही चिटकलेला नाही आहे, मस्त छानपैकी निघालेला आहे. आणि चिकन तुम्ही चांगलं शिजवून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. बघा, आपला हा चिकन डोसा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.